सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू असून सोशल मीडियावरही या दरम्यानचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात बापाच्या विविध सुंदर मूर्ती डेकोरेशन गाणी डान्स यासारख्या चांगल्या गोष्टीसह लोकप्रिय गणेश मंडळांमध्ये भाविकांबरोबर केलं जाणारं गैरवर्तन भांडण या वाईट गोष्टीही खूप चर्चेत आहेत याच दरम्यान आता सांगलीतील एक असा व्हिडिओ समोर आलाय जो पाहून तुम्ही ही अवाक व्हाल आजपर्यंत तुम्ही अनेक मंदिरांमध्ये नागाला मंदिरातील मूर्ती जवळ गेल्याचं पाहिलं असेल आताही असाच एक नाग चक्क बाप्पाला भेटण्यासाठी तर हिंदू धर्मामध्ये नागाला पूजनीय मानलं जातं त्यामुळे श्रावणात आपण नागपंचमी हा सण देखील साजरा करतो आतापर्यंत तुम्ही ऐकलं किंवा पाहिलं असेल की नागपंचमीला पूर्वी घरोघरी सांगलीतील बत्तीस शिराळ्यामध्ये जिवंत नागाची पूजा केली जायची सध्या व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ बत्तीस शिराळ्यातील असून यावेळी एक नाग बाप्पाच्या भेटीला आल्याचं दिसतंय तर आतापर्यंत बऱ्याचदा व्हायरल झालेल्या खऱ्या नागाला वेडा घालून तुम्ही असेल या व्हायरल व्हिडिओमध्येही असंच काहीतरी पाहायला मिळत आहे तुम्ही पाहू शकता एका मंडळाच्या गणपतीला भेटण्यासाठी नाग आल्याचं दिसतंय यावेळी तो नाग बाप्पाच्या मूर्तीवर चढतो आणि नंतर बाप्पाच्या वयात वेडा घालून बसतो हा व्हिडिओ एक्सवरील प्रथमेश वायदंडे या अकाउंट करून शेअर करण्यात आलेला आहे दरम्यान यापूर्वीही सोशल मीडियावर अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ समोर आले होते ज्यातील एका व्हिडिओमध्ये एक श्वान बाप्पाच्या विसर्जनामुळे भाऊक झाल्याचे दिसलं होतं श्वानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप चर्चेत आला होता तर आणखी एका व्हिडिओमध्ये बाप्पाची आरती सुरू असताना मांजर शांतपणे बसून आरतीचा आनंद घेताना दिसली होती